धुलिया येथे अंदाज कमिटीच्या नावाने पावणे पावणे दोन कोटी रुपये जे हस्तगत झाले. अनिल गोटे साहेबांचा आरोप होता की पंधरा कोटीचा हा मॅटर आहे, ते पाच कोटी त्या दिवशी होते, पण पावणे दोन कोटीच भेटले. यात अंदाज कमिटीत अर्जून खोतकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हा आरोप झालेला आहे.
कॅबिनेट दर्जा त्यावेळेस विलासराव
आम्ही पण आरोप नाही, आम्ही अर्जून खोतकर आणि किशोर पाटील यांच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे, मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हे दाखल झाला के, केला पाहिजे, ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे, एल सी बीने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि अर्जून खोतकर यांचा सदस्य रद्द केला पाहिजे. यासाठी आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं. त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे, जे गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि अर्जून खोतकरचे पी ए, जेव्हा जेव्हा अर्जून खोतकर मंत्री असतो किंवा एखादी कमिटीचा अध्यक्ष असतो तेव्हा हा पी ए त्यांच्यासोबत असतो.
कॅबिनेट दर्जा त्यावेळेस विलासराव
हा पी ए म्हणजे वसुली करणारा पी ए. या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकरसोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं, म्हणून त्याचे नार्को टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे.
बातमी
पंधरा तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून
त्यावेळेस मंत्री होता कॅबिनेट दर्जा त्यावेळेस विलासराव
जे सी डी आर असतात किशोर पाटीलचे आणि अर्जून खोतकरचे, ते सी डी आर गव्हर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले. आणि जे धुल्यामध्ये जे सी सी कॅमेरे लावलेले आहे, जे पाच सात दिवस जे किशोर पाटील थांबलं ते सी सी कॅमेरेचे फुटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे, कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एस आय टीने इन्क्वायरी केली तर त्यालाही यात मदत होईल. आणि आमची विनंती आहे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे, आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात.
कॅबिनेट दर्जा त्यावेळेस
आपण जे दोषी असेल, जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशाऱ्याने पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे. पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला देऊ नका, तुमची फार चांगली प्रतिमा आहे. आणि या अर्जून खोतकरचे फार मोठे प्रकरण या जालना शहरात आहे, त्यात मी काल बोललो आहे सर्व पत्रकारांना आणि त्यांचे जे चेले चपाटे त्यांचे फार मोठे प्रकरण आहे. अनुज सारस्वत म्हणून एक उद्योगपती आहे, ठीक आहे, तो बँक करप्ट झाला, त्याचे काही जमीन चिखली बँकमध्ये आहे, पण ते कोणीतर फेरोज म्हणून आहे जे तंबोली म्हणतात त्याला, खोतकरचे राईट हँड, शिव शिवसेनाचे जिल्ह्याचे सेक्रेटरी के काय समन्वयक आहे ते, त्याने चिखली बँकला मॅनेज करून हा हा फिरोज अगोदर त्या चिखली बँककडून लोन घेतला.
कॅबिनेट दर्जा त्यावेळेस
ज्या माणसाने लोन घेतला त्या माणसाने बँकात घाण ठेवलेली वस्तू घेत नाही, तरी घेतले. घेतल्यानंतर त्याला पंधरा दिवसात पैसे भरावे लागतात, पण हे पंधरा दिवस न भरता एक महिन्याची मुद्दत त्या बँकाने दिली आणि बँकाने जे उलटा सीधा केला त्याबद्दल आम्ही बँकाला विचारणार आहे. पण एक मोठा पोलीस अधिकारी तिथं जाऊन फिरोज फिरोज तंबोली याला त्याचा कब्जा दिलेला कब्जा. हा पोलीस अधिकारी या अगोदरही अग्निहोत्रीच्या जे मॅटर होतं जिथं कब्जा केला फिरोज अली फिरोज मौलाने, त्यालाही अधिकारीने मध्यस्थी पडला. हा अधिकारीचं नाव मी आपले जे एस पी आहे ते आता मला सुट्टीवर आहे, त्यांना नाव दिलेलं आहे. जर असा मोठा अधिकारी पोलीस अधिकारी गुंड्या लोकांना जर सेटलमेंट करून किंवा त्यांना जगा देत असेल, हे फार गंभीर गोष्ट आहे. या प्रकरण मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सांगणार आणि नाव सहित सांगणार.